धर. धरतं का?
आज जरा कामाची शांतता आहे. आज लावणार गेटले नेट.
अंदरून काय?
लय मोठा झाला हा गेट.
अंदरून लावा.
सगळं बक बक दिसते बाहेरचं, म्हणून लावणार गेटले नेट. बाहेरूनच चांगली दिसते ते.
अनुदान.
कुठं आहे दामन? कुठं आहे
तिला माहित आहे ना.
दामन? कुठं आहे दामन? दामन आणि सुतई. चला मग, आम्ही लावतो नेट आता. बंधू आणि मी आणि आई लावणार आहोत नेट.
लावता येते अंग सारली की.
आणि ते अशी जायच्या वेळेस अशी अंदरून दाबून द्यायची, म्हणजे लेकरं होडत बिडत नाही.
अंदर दाबा लागते ती.
बाहेरून एक वरून टाचा मारायला लागते ना.
मार.
मा हात नाही पुरत, तो वरून आहे. झाली नेट लावून, 5 मिनिटाचं काम. त्याचं लय टेन्शन आलं होतं नेट लावायचं. हे बा, हे अति एक टाचा मारायला लागते.
एवढा टाचाच मारा लागते ना.
फाटल्यावर मग हात नाही पुरत ना.
हो ना.
मग टाचा द्यायला स्टूल घ्यायला लागते मग जवळ.
धर, निघ.
द्या. झाली गेट लावून, टाचा मारायला लागते एक. पण बंधू काही मारत नाही आता टाचा. आणि मला पाहिजे स्टूल. माई काही हाईट नाही एवढी गेट लावून.
असं घरी असाल का मग?
काय रे?
पाहुणे पाहुणे जातात. लय 3-4 वाजता जाऊ.
मग जाईन ना रुपा.
लय 3 वाजता, 4 वाजता.
रुपाचा चालू आहे स्वयंपाक. आज आम्ही घरीच आहो, आज आहे आमची सुट्टी. आता करतो झाडाची साफसफाई. झाडं लय खराब झाली. निरा वावरातच कामं केली की वावरात, कामं केली की वावरात. हे शेवंतीचं झाड, याले पाकळ्या कमी न गोंडेच जास्त येऊ राहिले. यातला पाला बिला काढतो, कापतो बी आणि हे उपटतो बी. हे झाड काही कामाचं नाही राहिलं. हा, पण बी तर मग चांगल्या फुलायचं तर बी आलं पाहिजे त्याले.
अहो, ते बी पकडलं ना आता.
हे झाड
झाड उपटून टाकतो ना, त्याला बी पकडलं की बरं.
काय चांगलं नाही ना ते, खरदडलं आहे खरं.
राहू दे, काय नाही होत ते तसं हे केलं.
अहो, त्याचं बी पकडलं तरी याले असेच फुलं येतील चांगले.
दारचं बिन तसंच आहे का?
दारचं चांगलं आहे का बरं शेवंतीचं? चांगल्या फुलाचं पकडू ना बी मग.
दारी आहे ना मोठाले गेंदायचं ते. हा, मग त्याचं पकडू ना बी.
हे टाकतो उपटून मी आता. सारे झाडात झाडं गुंतले सारे. नारळाच्या पानाचे पानं घेत.
नारळाचे पानं सारे खराब झाले, तर लावतो आता चांगले. सगळे कोचर काचर करून टाकते चिव नारळाचे झाडं, पानं तोडून खाते. मी करतो आज घरी आहो तर कटिंग नारळाच्या झाडाची. हो, मनी प्लांटचा वेल घेतो आता बांधून. चिवून सगळ्या उड्या मारू मारू इकडे बाहेर जायच्या नांदात सगळ्या तोडून टाकला इकडे तिकडे. सगळे डांगच डांगा फैलला इकडे तिकडे. गुतला या सगळा येईल. कुकडून कुकडे निघते हेच समजून नाही राहिलं, पण तरी याले लावा तर लागीनच वर. चिवची लप्पन चिप्पन खेळायची जागा आहे मनी प्लांटचा वेल. चिवले वाटते मनी प्लांटमध्ये गेलं की झालं, मी कोणालाच दिसत नाही आता. एवढा पालक निघला दारी, पावसाळ्यात लावला होता हा, आता उपटून घेतला. आता हिवाळ्याचा लय भाजीपाला येते गावात आमच्या, सगळे भाजीपाला आणतात. मेथीची भाजी, पालक हा पावसाळ्यात लावला होता. 2-3 झाडच होते एवढे, पण याचे पानं खुडून खुडून काढले. मस्त पालक निघला होता, निघत होता. ते घेतला आता सगळं उपटून मी. याचा पालक काढून ठेवतो. आता हिवाळ्याच्या भाज्या येतात तर काही गरज नाही पालक दारी लावायची. आता आणखी हिवाळ्यात 8 दिवसानं दारात पालक टाकला की मग तो उन्हाळाभर चालते. त्यासाठी चालू आहे झाडाची साफसफाई. वांग्याचे झाडंही लावले दारात, मस्त फुलं आले त्याले, पण ते उन्हाळी वांगे आहेत, त्याले उन्हाळ्यातच वांगे येतील आता. पण झाडं आतापासून जगून ठेवले म्या वांग्याचे, दाखवतो तुम्हाला.
भरला तो टोपल्यात कचरा.
हे वांग्याचे झाडं घरी खायापुरते निघतात. 3च झाडं लावले वांग्याचे.
बाई ते पाच कुठे?
हे पपईचं झाड, एवढा कचरा निघाला झाडाइथला, टोपल्यात आहे. हे झाडं तोडून टाकले शेवंतीचे, ज्याले फुलं चांगले नाही आले ते. एवढा टोपलं भर कचरा काढला. निंबाचा पाला, नारळाचे झाडायचं कटिंग केली मस्त. आता मस्त दिसू राहिले झाडं, चकचक झाले झाडं. हे पहा तुम्हाला दाखवतो झाडं आमचे. नारळाच्या झाडाची कटिंग केली, मनी प्लांट बांधला वर मस्त, घसरला आता सगळा खाली. या नारळाच्या झाडाची कटिंग केली. पहा आमचे झाडं स्वच्छ दिसतात आता, चकचक झाले.
गमू राहिलं मस्त. हा कचरा नेऊन टाकतो आता बाहेर मी. एवढा कचरा निघाला टोपलं भर. पालक निघाला, एवढा पालक निघाला बाहेर. झाडं लावले होते ते घेतला काढून सगळा पालक. तरी बाहेरच्या झाडातला कचरा काढायचाच राहिला अजून, तोही घेतो आज काढून. आज सगळे झाडाची साफसफाई करतो मी. हा एवढा कचरा नेऊन टाकतो का तिकडे? तिकडे लय दूर नेऊन टाक, तो जाता येत नाही ना, काहीच नाही. आई चालली कचरा घेऊन बाहेर. या जेवण करायला. आज सगळेजण जेवून बसले. आज माई कोण वाटही नाही पाहिली घरी आव म्हणून. जेवायला केलं आज दाण्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, रात्रीचं मटण, मेथीची भाजी, मुळा, लिंबू. मी बसली बाहेर जेवायला भाजीवर मस्त. आता बाहेर जेवायची सवय पडली वावरात जाऊ जाऊ, तर घरात काही जेवण दाखत नाही ना. घरात थंडी वाजू राहिली म्हणून बसली बाहेर. इकडे ऊन तपू राहिलं, मी सावलीतच आव बसेल का बरी. घरी राहून काही फायदा नाही, घरी तेवढेच कामं असतात. हे रुपा करू राहिली कपड्याच्या घड्या. घरं धुतले दोन्ही सगळे, अजून घरं वलेच आहेत, सुकले नाही अजून. आता घेतो चहा मी. चहा घेतल्यावर आणखी ते सगळे कामं, स्वयंपाक करा, भाजी करा. या चहा घ्यायले. आज तर वावरातल्यापेक्षा बेदम काम झालं. घरातला पसारा काढला तर सगळा पसाराच पसारा होता घरात. अजून कामं उरकत नाही घरातले, त्यापेक्षा वावरातले कामं पुरले. सकाळी जा, संध्याकाळी घरी या, तेच जेवण बनवा, जेवा आणि झोपा. वरचे कपडे आणले का रुपये? अंदर सड्या निघू राहिले. जांब म्हटलं जांब.
भाकर टाका ना तुम्हाला, आत्याला तुम्हाला.
तर इस्तो कुठे आहे चुली?
गॅसवरच शेका तुम्ही.
भाजी तोडतो ना पहिले.
नाही, पहिले भाकर टाका, मग मी पोळ्या भाजी करतो.
मग तोडू का भाजी?
भाकर टाका, मी भाजी फोडणीच देतो इकडून.
गॅसवर चांगलं नाही लागत ना भाकरी. टाकू का मग?
हो, टाका.
एवढा लवकर इस्तो नाही पडत बिचारे चुलीत. आता चूल मांडली तर
इस्तो नाही पडत ना.
मग चुलीतली शक्य आवडते बाई भाकर.
तीन भाकरी टाकेलो, कृपानं भाजी घेतली तोडून मेथीची. झाला आता रुपाची चालू आहे भाजी. आणि आज भाजी आहे भाकरी आत, म्हणजे आज भाजी मटणाचीच आहे. हा, झाली मटणाची भाजी तयार. झाली मटणाची भाजी.
ते मटणाची भाजी झाली म्हणून तयार अशा म्हणून राहिल्या.
इकडून भात शिजू राहिला. चला मग आम्ही करतो जेवण. बाय.